ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. ऑडिओ क्रमांक 4, सृष्टीउत्पत्ती. अभंगचरण आहेत 111 ते 187. भगवंत आता सृष्टीउत्पत्ती कशी होते ते तिसऱ्या श्लोकात सांगितलं आहे. भगवंत अर्जुनाला श्लोकात सांगतात की महद्ब्रह्म ही योनी म्हणजे उत्पत्ती स्थान असून तेथे मी गर्भ ठेवतो. मी बीज पेरल्यावर तेथून सर्व भूतरूपी बाळे जन्म घेतात. येथे भगवंत प्रकृतीला महद्ब्रह्म म्हणत आहेत. महत म्हणजे मोठे. प्रकृती तर अव्यक्त आहे, पण तिच्या कार्याच्या विस्तारावरून तिचं ज्ञान करून घेता येतं. तिच्या कार्याचा विस्तार अफाट आहे, खूप मोठा आहे. त्यामुळे भगवंत तिला महत हे विशेषण योजतात. ब्रह्माच्या अधिष्ठानावरच ती भासते, त्यामुळे जेवढा ब्रह्माचा विस्तार तितका प्रकृतीचा विस्तार असतो. तिच्यापासून जी कार्य निर्माण होतात ती अंती पुन्हा प्रकृतीतच लय पावतात. त्यामुळे भगवंत तिला महद्ब्रह्म असं म्हणत आहेत. तसेच परमात्म्याचे अधिष्ठान असेल तरच प्रकृतीपासून सृष्टी निर्माण होते, म्हणून ते तिच्या ठिकाणी सृष्टीरूपी गर्भ ठेवतो असं म्हणत आहेत. एकूण जगताचे कारण जड प्रकृती असते, ती परब्रह्माच्या सत्तेवरच अभिन्न भासते. ज्ञानदेव या श्लोकावर टीका करताना प्रथम प्रकृतीला महद्ब्रह्म असे का म्हणतात ते स्पष्ट करतात व नंतर प्रकृती वेगवेगळ्या शास्त्रात कोणकोणत्या नावाने ओळखली जाते ते सांगतात. प्रकृतीपासून महत् वगैरे तत्वे उत्पन्न होतात व त्यांचा लय सुद्धा प्रकृतीतच होतो. अर्थातच सर्व जीवांना ती विश्रांतीचं स्थान आहे. तीच अनेक विकार वाढवते. तिच्यापासून कार्यरूप अनेक पदार्थांचा विस्तारही होत असतो. म्हणून प्रकृतीलाच महद्ब्रह्म असं म्हटलं जातं. या प्रकृतीलाच अनेक नावांनी संबोधलं जातं. अव्यक्तवादी हिला अव्यक्त म्हणतात, तर सांख्यवादी हिला प्रकृती म्हणतात. पण हे सर्व वास्तविक अज्ञानच आहे. अज्ञान का म्हणायचं, तर आत्म्याच्या मूळ स्वरूपाचा विसर पडून त्याला जीव अशी भ्रांत स्थिती प्राप्त होते. तेच अज्ञानाचं यथार्थ रूप आहे. तेव्हा अज्ञान, माया, प्रकृती वा अव्यक्त ही समानार्थकच नावे झाली. येथे ज्ञानदेवानी महद्ब्रह्म म्हणजे प्रकृती, माया किंवा अज्ञान असं सांगितलेलं आहे. त्यावरून ज्ञानदेवांची समन्वयवादी भूमिका दिसून येते. सांख्य, वेदांती यांची भाषा जरी भिन्न असली तरी तो भेद वरवरचा आहे. त्यांना अभिप्रेत असलेला सिद्धांत मात्र एकच आहे. ज्ञानदेवानी अर्जुनासाठी एक प्राज्ञ राया म्हणजे बुद्धिमंतांच्या राजा हे विशेषण वापरलेलं आहे. अर्जुन अत्यंत बुद्धिमान असल्यामुळं भगवंतांचं बोलणं त्याला लगेच कळतं, हे त्यांना यातून सुचवायचं आहे. पुढे ज्ञानदेवानी अज्ञान म्हणजे काय ते वेगवेगळ्या दृष्टांतांनी स्पष्ट केलं आहे.
प्रकृतीलाच माया, अज्ञान, अव्यक्त अशी विविध नावे आहेत. वास्तविक सृष्टी निर्मिती होतच नाही. जीवाला ती अज्ञानामुळे परब्रह्माच्या ठिकाणी भासते. अज्ञान म्हणजे आत्मस्वरूपाचा विसर असं सांगून ज्ञानदेव थांबले नाहीत, तर त्यांनी अज्ञान विविध दृष्टांताने स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आधी ज्ञानदेव अज्ञानाचे एक वैशिष्ट्य सांगतात. अज्ञानाचा शोध घेऊ गेले तर अज्ञान दिसतच नाही. त्यासाठी त्यांनी उदाहरण दिलं आहे अंधाराचं. अंधार पाहण्यासाठी जर दिवा लावला तर अंधार दिसेल का? तसं अज्ञान काय आहे याचे विचाराने ज्ञान करून घेऊ गेले असता अज्ञान नाहीसं होतं आणि सर्व ब्रह्मस्वरूपच आहे असं प्रत्ययाला येतं. दुसरा दृष्टांत आहे दुधावरच्या साईचा. दूध तापवून थंडगार होऊ दिलं की दुधावर साय जमा होते, पण तेच दूध ढवळलं की ती साय दुधात विरघळून जाते, मग ती बाजूला करता येत नाही. तसेच अज्ञान निवडू गेले तर नाहीसे होते व जीवाला आपल्या ब्रह्मस्वरूपाची जाणीव होते. जागृतावस्था नसते, तसेच स्वप्नावस्था सुद्धा नसते अथवा स्वरूप स्थितीही नसते. अशी जी अवस्था ती सुषुप्ती अवस्था, गाढ निद्रावस्था. अर्थातच गाढ निद्राकाळी जागृतावस्था व स्वप्नावस्था नसते, तसं ज्ञान असतं तेव्हा अज्ञान नसतं. आकाशाची प्रत्यक्ष प्रमाणानं सिद्धी करता येत नाही, कारण ते डोळ्याला दिसत नाही. पण वायूची हालचाल झाली तर आकाशाचे अस्तित्व जाणवतं. वायू नसेल तर आकाश नाही असं वाटतं. तसंच जीवाला स्वरूपाचं ज्ञान नसेल तर अज्ञान आहे असं लक्षात येतं. संध्याकाळच्या अंधुक प्रकाशात एखादा झाडाचा बुडखा पाहिला तर तो खांब आहे का मनुष्य आहे ते कळत नाही, कारण आकार स्पष्ट दिसत नसतो. त्यामुळं काहीतरी आहे असा नुसता आभास होत असतो. तसंच अज्ञानामुळं आत्मवस्तू जशी आहे तशी दिसत नाही किंवा दुसरं काही आहे असंही कळत नाही, त्याला अज्ञान असं म्हणतात. उदाहरणार्थ रात्रही नाही आणि उजेडही नाही अशा कालाला संधिकाल म्हणतात. त्याप्रमाणे आत्मस्वरूपाचे ज्ञानही नसते आणि दुसरे कोणते विरुद्ध ज्ञानही नसतं, त्याला अज्ञान असं म्हणतात. एकूण यथार्थ स्वरूपाचं ज्ञान नाही व देहादिकांचे भानही नाही अशी जी स्फुरणरहित अवस्था तिला अज्ञान म्हणतात. आणि त्या अज्ञानानं वेढलेला जो चितप्रकाश आहे त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. अज्ञानाने वेढलेल्या चितप्रकाशाला क्षेत्रज्ञ असं म्हणतात असं सांगून ज्ञानदेव आता क्षेत्रज्ञाचा स्वभाव कसा आहे त्याचं वर्णन करत आहेत.
अज्ञान वास्तविक नाहीच असं ज्ञानदेवानी अमृतानुभव या ग्रंथात सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. अज्ञान हे जीवाने कल्पिलेलं आहे. मी ब्रह्म जाणत नाही अशी जीवाच्या ठिकाणी वृत्ती स्फुरते व अज्ञानाचं कार्य दिसून येतं व त्यावरून अज्ञान आहे असं वाटतं. मुळात अज्ञान नसतानाही ते आहे असं भासत असल्यामुळं त्याला ज्ञानदेवाने वांझेचे कीर जाऊपे असं अमृतानुभवात म्हटलेलं आहे. वांझेची जुळी मुलं दाखवावीत तशातला हा प्रकार आहे. दिसताचे स्वप्न लटिके हे जागरी होय ठाऊके, तेवी अविद्या काळी सुतके अविद्या नाही. ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात की स्वप्न दिसत असतानाही खोटंच असतं, पण ते खोटं होतं हे जाग आल्यावर कळते. त्याप्रमाणे अविद्या काळी सुद्धा अविद्या खोटीच असते. आता अविद्या अथवा अज्ञान यांना वास्तविक अस्तित्व नसून सुद्धा अज्ञानाचं कार्य कसं दिसून येतं? ज्ञानदेव सांगतात की अज्ञान आहे अशी जीवानं कल्पना केली आहे व नुसतीच कल्पना केली आहे असं नाही, तर अज्ञान थोरिये आणि जे जीवाने अज्ञान वाढवलेलं आहे. हेच त्या क्षेत्रज्ञाचं स्वरूप आहे. स्वरूपाला न जाणणे हा क्षेत्रज्ञाचा स्वभाव आहे. क्षेत्र व क्षेत्रज्ञाचा संबंध जो आहे तो हा अशा प्रकारचा आहे. सत्तेचा नैसर्गिक स्वभाव हा. एखाद्या गोष्टीला अस्तित्व प्राप्त झालं की ते कार्यकारी होणं हा स्वभाव आहे. अज्ञान हे जरी जीवाने कल्पिलेलं असलं तरी त्याला कल्पनेत अस्तित्व असल्यामुळं ते अज्ञान कार्यकारी झालेले आहे. उदाहरणार्थ दोरीवर भासणारा साप. वास्तविक त्या सर्पाला अस्तित्वच नाही, ती तर दोरी आहे, पण जीवाने त्याच्यावर सर्पाची कल्पना केली आणि ती खरी मानली. आता त्या सर्पाला वास्तविक अस्तित्व नसून सुद्धा कल्पनेत अस्तित्व प्राप्त झालं. आता अस्तित्व म्हणजे सत्ता प्राप्त झाली की कार्यकारी होणे हा सत्तेचा स्वभाव आहे. त्याप्रमाणे तो कल्पनेतला साप भीती दाखवतो, जीव त्या सर्पापासून भीतीने लांब पळण्याचा प्रयत्न करतो. तसेच अज्ञान वस्तुतः नसून सुद्धा जीवाने ते कल्पिलेलं आहे. आता त्या अज्ञानाला कल्पनेत जरी अस्तित्व प्राप्त झालं तरी ते कार्यकारी होते व सृष्टीतील वस्तू सत्य आहेत असं भासवतं व त्यामुळे जीवाला सुखदुःखांचा अनुभव येतो. हाची उभय योगू आहे. क्षेत्र व क्षेत्रज्ञ या दोघांचा हाच परस्परांशी संबंध आहे. जीवात्मा हा परब्रह्म स्वरूप असूनही ते न जाणता तो प्रकृतीचे अस्तित्व मानतो. अशा प्रकारे क्षेत्रज्ञाचा क्षेत्राशी संबंध येतो. आता आत्मवस्तू स्वतःच परब्रह्मत्व जाणत नाही. आपण परब्रह्म स्वरूप आहोत हे एकत्व न जाणल्यामुळं ती नानात्वाने अनेक रूपाने पाहते. त्याची मोजदाद करता येणे शक्य नाही, कारण परब्रह्म अपरिमित आहे. तसेच त्यावर भासणारे अज्ञानही अपरिमित आहे. आत्मस्वरूपावरून त्याची दृष्टी ढळलेली असते. ज्ञानदेव ही गोष्ट उदाहरणानं स्पष्ट करतात. एखाद्या दरिद्री माणसाला भ्रम झाला की तो स्वतःला राजा समजू लागतो. आपली दैन्यावस्था तो विसरलेला असतो किंवा एखाद्याला मूर्छा आली, आपले अस्तित्व त्यावेळी त्याला जाणवत नाही. त्या मूर्छा काळात त्याने स्वतःला स्वर्गात आलो आहे असं मानावं. त्याप्रमाणे क्षेत्रज्ञाची स्वरूपावरून दृष्टी घसरली की तो नाना दृश्यांची मांडणी करतो, अनेक दृश्ये कल्पितो. स्वप्नात मनुष्य स्वतःच अनेक रूप होतो. स्वप्नात एखादे युद्ध पाहत असेल तर तो स्वतःच दोन्ही बाजूकडील सैन्य होतो, अनेक सैनिक बनतो व अनेक शस्त्रे हातात धारण करतो. हे बहु होणे वास्तविक सत्य गोष्ट नाही. तसंच जे दृष्टीसमोर येतं ते तो स्वतःच बनलेला असतो, पण तो ही सृष्टी आहे असं मानू लागतो. आत्मविस्मृती झालेल्या जीवाची सृष्टी ही कल्पना आहे. अशा प्रकारे सृष्टीची उत्पत्ती होते. ती सृष्टी परमात्म्याच्याच सत्तेवर भासत असते, त्यामुळे ती सृष्टी सुद्धा वास्तविक परमात्मा स्वरूपच आहे. सृष्टीच्या रूपाने परमात्माच भासत असतो, पण जीव त्याला परमात्मा न मानता सृष्टी मानतो, आपल्यापेक्षा भिन्न समजतो. एकूण सृष्टी म्हणजे अज्ञानाचं कार्य आहे. एकदा जीवाची परमात्मा तत्वावरून दृष्टी घसरली की तो जीव परमात्मा तत्वावर सृष्टी पाहू लागतो व सृष्टीची निर्मिती झाल्यासारखी वाटते. ज्ञानदेव ही गोष्ट पुरुष व प्रकृतीवर जोडप्याचा आरोप करून स्पष्ट करत आहेत. वास्तविक सृष्टीला अस्तित्व नाही, जीवाने ती केलेली कल्पना आहे. तरी सुद्धा एकदा ती आहे अशी कल्पना झाली की तिचं कार्य सुरू होतं. ज्ञानदेव परमात्मा व प्रकृती किंवा अज्ञान यांच्यावर पती पत्नीचं रूपक करतात. अविद्या जणू काही परमात्म्याची म्हणजे पुरुषाची गृहिणी म्हणजे पत्नीच. अविद्या म्हणजे विद्या नाही ती अविद्या. विद म्हणजे जाणणे व असणे असे या धातूचे दोन अर्थ होतात. जाणणे हा अर्थ घेतला की अविद्या शब्दाचा अर्थ होतो अज्ञान, आणि असणे हा अर्थ घेतला की अविद्या शब्दाचा अर्थ होतो नसणारे. या विद्येला मुळातच अस्तित्व नाही, तरी ती सृष्टी निर्माण करते. पुढे ज्ञानदेवानी या अविद्येचं चार विशेषणाने वर्णन केलेलं आहे. ही गृहिणी आहे. न गृहम गृहमित्याहु गृहिणी गृहमुच्यते असं सुभाषित आहे. घराला घर असं म्हटलं जात नाही, तर गृहिणीला घर असं म्हटलं जातं, कारण गृहिणीमुळे घराला घर पण येतं. नाहीतर घर म्हणजे केवळ चार भिंती. घराची देखरेख सांभाळ ती करतेच, पण संतती निर्माण करून घराची शोभा वाढवते. त्याप्रमाणे अविद्या सृष्टीला प्रसवते, म्हणून ती परमात्म्याची पत्नी आहे अशी ज्ञानदेव कल्पना करतात.
दुसरं विशेषण आहे अनादी. ज्ञानदेव अविद्येला अनादी असं म्हणतात, कारण ती परमात्म्यावर भासते. परमात्मा अनादी आहे म्हणून प्रकृतीही अनादी आहे. तसेच जीवाच्या ठिकाणी अविद्याभ्रम केव्हा निर्माण झाला याचा कोणालाही निश्चय करता येत नाही, म्हणूनही ती अनादी आहे. तिसरं विशेषण आहे तरुणी. ही नित्य तरुणी आहे, कारण कल्पनेला वार्धक्य, जरा व मृत्यू या गोष्टी नाहीत. ती अनिर्वाच्य गुणी आहे. अनिर्वाच्य म्हणजे जिचं वर्णन करता येत नाही अशी. तिचं चौथं विशेषण आहे अनिर्वाच्य. अनिर्वाच्य म्हणजे जिचं वर्णन करता येत नाही अशी. ती अविद्या अनिर्वाच्य गुणांनी युक्त आहे. एखादी गोष्ट अस्तित्वात असेल तर तिचं वर्णन करता येतं, ती कशी आहे ते सांगता येतं. पण जर अविद्या अस्तित्वातच नाही तर तिचं आहेपणानं वर्णन करणं कसं शक्य होईल? नसून सुद्धा ती जीवाला भासते आणि तिचं कार्य जी सृष्टी ती अनुभवाला येते, मग ती नाही तरी कसं म्हणता येईल? म्हणून तिला सत म्हणजे आहे असं म्हणता येत नाही किंवा असत म्हणजे नाही असंही म्हणता येत नाही. म्हणून तिला ज्ञानदेवानी अनिर्वाच्य हे विशेषण वापरलेलं आहे. पुढच्या ओवीत त्यांनी अविद्येचं आणखी एक वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. ये नाही हेची रूप, ठाणे हे अति उमप. नसणे हे जसं तिचं रूप आहे तरीही तिचे राहण्याचे ठिकाण मात्र विस्तीर्ण आहे, कारण ती ब्रह्मावर राहते. ब्रह्म जितके विस्तीर्ण तितके हिची विशालता. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे निद्रिता समीप, जो झोपलेला असतो त्यालाही जवळ असते व चेतादुरी, जो जागृत आहे त्याच्यापासून ती लांब असते. आत्मस्वरूपाचे जोवर अज्ञान असतं तोवर परमात्म्याचं ज्ञान होत नाही व तोपर्यंतच हिचं अस्तित्व भासतं. म्हणून ती निद्रिस्ताला म्हणजे जो आत्मस्वरूपी झोपलेला आहे, आत्मस्वरूपाचं ज्याला ज्ञान नाही त्याच्या जवळ आहे म्हणजे त्याला भासते. आत्मस्वरूपाची जागृती आली की त्या ज्ञानी मनुष्याच्या बाबतीत मात्र अविद्या नाहीशी होते, त्याच्यापासून लांब जाते. एकूण विचारानं अविद्येचं अस्तित्व सिद्ध होत नाही, अविचाराने ती मानली जाते. ममयोनिर्महद् ब्रह्म असं म्हणून भगवंतानीच परमात्मा व अविद्या यांच्यावर पती पत्नीचं रूपक केलं आहे. ज्ञानदेव तेच रूपक पुढे चालवत आहेत. परमात्मा व अविद्या म्हणजेच शिव व शक्ती यांचा संसार हा जगावेगळा आहे. शिव झोपतो तेव्हा शक्ती जागृत असते. हिला सृष्टी प्रसवण्यास फक्त पुरुषाचं अस्तित्व पुरेसं होतं व ही सृष्टी निर्मितीच्या कार्यास प्रवृत्त होते. त्या अनादी चैतन्यामध्ये एकोहम बहुस्याम असा संकल्प उठला की ते चैतन्य शक्तियुक्त होते.
शक्तियुक्त झालेलं चैतन्यच आत्मा अथवा क्षेत्रज्ञ व शक्ती ही क्षेत्र आहे. क्षेत्रज्ञाच्या सत्तेमुळे व्यक्तरूपाला आलेली अविद्या कार्य प्रसवण्यास समर्थ होते. ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात की जे बाळ जगा एवढे ती जगा एवढे बाळ प्रसवते. घरावाते मोटकी दोघे, जै गोसावी शेजेरी घे, तै दाम्पत्यपणे जागे स्वामी निजे. यांच्या घरात मोजकी ही दोघच जण आहेत. जेव्हा हा गोसावी पलंगावर झोपतो तेव्हा पत्नी म्हणजे शक्ती, दाम्पत्य म्हणजे पती व पत्नीच्या दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळत जागी राहते. पुरुष निद्रावस्थेत जातो म्हणजे सच्चिदानंदरूप आत्मभावाचा संकोच होतो. त्यावेळी पुरुषाच्या सत्तेने नामरूपात्मक प्रकृती जगत रूपाचा विकास करते. ती जागी असल्यामुळं संसार करण्याचं उत्तरदायित्व तिच्याकडे येतं. भगवंतांनी मम योनिर महद्ब्रह्म असं म्हटलेलं आहे. त्यात त्यांनी अविद्येला किंवा प्रकृतीला महद्ब्रह्म असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की ही प्रकृती 8 विकारांनी युक्त आहे, त्यामुळे ते 8 विकारांनी युक्त अशा जगद्रूप ब्रह्माची वाढ करते. मनुष्य झोपला तरी त्याचं मन जाग असतं व त्यामुळे तो स्वप्नात नाना दृश्ये पाहतो. शिव झोपला असला तरी अविद्या जागी असते. ती स्वतःच जीवरूपाने शिव होते व शिवशक्ती असा दाम्पत्य भाव स्वीकारून ती चराचर सृष्टीला जन्म देते. ज्ञानदेवांनी सांगितलेला क्रम सांख्य तत्वज्ञानापेक्षा वेगळा आहे. सांख्य मूल प्रकृतीपासून महत, त्यातून अहंकार, त्यातून पंचतन्मात्रा. पंचतन्मात्रा म्हणजे अपंचीकृत सूक्ष्म महाभूते, शुद्ध स्वरूपात असलेली सूक्ष्म पंचमहाभूत आणि पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि मन असा एकादश इंद्रियांचा समुदाय निर्माण होतो आणि पंचतन्मात्रांच्या पासून स्थूल पंचमहाभूते होतात असं सांगतात. ज्ञानदेव सांगतात की प्रथम क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या कल्पनारूप संयोगापासून महत म्हणजे बुद्धितत्व निर्माण होतं. बुद्धीपासून मन निर्माण होतं. मनाची उत्पत्ती ज्ञानदेवानी बुद्धीपासून मानलेली आहे आणि मनाची पत्नी ममता हिच्यापासून अहंकार निर्माण होतो असं ज्ञानदेव सांगतात. म्हणजे मनापासून अहंकाराची निर्मिती त्यांनी मानलेली आहे. तसंच अहंकारापासून पंचमहाभूते निर्माण होतात. त्या पंचमहाभूतातून पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि मन असा एकादश इंद्रियांचा समुदाय निर्माण होतो व पंचमहाभूतांपासून 5 विषय पंचकर्मेंद्रिये व पंचज्ञानेंद्रिये आकाराला येतात. एकूण मनाची उत्पत्ती त्यांनी बुद्धीपासून मानलेली आहे. 13व्या अध्यायातही त्यांनी मनाचे स्थान सांगताना म्हटलं होतं की ते बुद्धीसी बाहेरी अहंकाराच्या उरावरी ऐसा ठाई माझारी बळियावले. मन हे बुद्धीच्या नंतर व अहंकाराच्या आधी निर्माण झालेले.
अशा प्रकारे हा गर्भपिंड आकाराला येतो. चित्तात विकारांचा क्षोभ निर्माण झाला की सत्व, रज व तम हे त्रिगुणही त्यांच्याबरोबर उत्पन्न होतात व त्यातून वासना निर्माण होते. त्यासाठी ज्ञानदेव उदाहरण देतात ते बीजाचं. बीज हे सुप्तावस्थेत असतं. नुसते पाहता वाळलं आहे असं वाटतं, पण पाण्याशी संबंध आला की तेच वृक्षरूपाने फोफावते. तसेच पुरुषाच्या संयोगानं अविद्या जगरूपाने अंकुरते. पुढे ज्ञानदेव चतुर्विध सृष्टी कशी निर्माण झाली त्याचे वर्णन करत आहेत. अविद्या अंडज, स्वेदज, उद्भिज व जरायुज अशा चार प्रकारची सृष्टी निर्माण करते. पंचमहाभूतांच्या व सत्वादी गुणांच्या मिश्रणानं ही सृष्टी निर्माण झालेली आहे. त्या महाभूतांचे प्रमाण जसे जसे वेगळे असेल त्याप्रमाणे निर्मिती होते. ज्ञानदेव सांगतात की आकाश व वायू ही दोन महाभूते एकत्र आल्यावर अंडज जीव निर्माण होतात. आप आणि तेज यांचं आधिक्य झालं की स्वेदज योनी निर्माण होतात. आप आणि पृथ्वी यांच्या संयोगानं उद्भिज म्हणजे वृक्ष ही योनी निर्माण होते व पाचही भूते जेव्हा एकमेकांना सहाय्यभूत होतात तेव्हा जरायुज योनी निर्माण होते. थोडक्यात अंडज योनीमध्ये आकाश व तेज तत्वाचे आधिक्य असते. अर्थात इतर भूते नसतात असं नाही, तर त्यांचं प्रमाण अत्यल्प असतं. स्वेदज योनीमध्ये आप आणि तेज यांचं आधिक्य असतं. स्वेद म्हणजे घाम. तर वृक्षादी स्थावर उद्भिज योनीमध्ये आप आणि पृथ्वी यांचं आधिक्य असतं. जरायू म्हणजे कातडे. कातड्याच्या वेष्टनानं जे जीव जन्माला येतात ते जरायुज. या योनीमध्ये पाचही महाभूतांचे सांगट्य असतं. तसेच या योनीमध्ये त्रिगुणातील एखाद्या गुणाचंही आधिक्य असतं. अशा प्रकारे चार योनींनी युक्त असा हा गर्भपिंड प्रकट होतो. या चार योनी म्हणजे जणू काही त्या सृष्टीरूप गर्भाचे करचरणादी अवयव आहेत. तर स्थूल महाप्रकृती म्हणजेच पराप्रकृती व अपराप्रकृती हे त्या पिंडाचं मस्तक आहे. त्या गर्भपिंडाचं पोट म्हणजे प्रवृत्ती व पाठ म्हणजे निवृत्ती. अष्टसुर योनी त्या पिंडाच्या वरील भागातील अवयव आहेत. त्यांनी त्या गर्भाच्या कंठाच्या ठिकाणी स्वर्गलोक कल्पिला आहे. मृत्यूलोक मध्यभागी कल्पिला आहे, तर पाताळलोक हा कटी प्रदेशाच्या ठिकाणी कल्पिलेला आहे. या तीन लोकांचा विस्तार म्हणजे जणू काही या सृष्टीरूप बाळाचं बाळसं आहे. आणि 84 लक्ष जीवयोनी या त्या बाळाच्या हातापायातील हाडांच्या संधिस्थानी त्यांनी मानलेले आहेत. असं हे एक जगद्रूप बाळ ही अविद्या प्रसवली आहे व ते दिवसेंदिवस वाढतच आहे. पुढे ज्ञानदेव अविद्या आपल्या सृष्टीरूप बालकाचं सांगोपन कसं करते त्याचं वर्णन करत आहेत.
मातेने बालकाला जन्म दिला की त्या बालकाची काळजी सर्वस्वी तिलाच व्हावी लागते. तसेच प्रकृतीने या जगदरूपी बालकाला जन्म दिल्यावर ती या बालकाची सर्वतोपरी काळजी घेते. प्रथम माता ज्याप्रमाणे बालकाचं नामकरण करते तशीच प्रकृती सुद्धा या बालकाचं नामकरण करते. असंख्य नामरूपात्मक सृष्टी असल्यामुळं ज्ञानदेव म्हणतात की त्या बालकाच्या निरनिराळ्या अवयवांवर ती नामाचे अलंकार घालून त्या बाळाला सजवतं. आता या त्रिभुवनरूपी बालकाची वाढ होण्यास त्याला ती कोणता आहार देते? ती त्याला मोहरूपी दूध पाजते. मोहस्तन्य हे बालकास नित्य नूतन वाटतं व ते दूध ते बालक आवडीनं पितं. नाना प्रकारच्या सृष्टी ज्ञानदेवांनी त्या बालकाच्या हातापायांच्या बोटांच्या ठिकाणी कल्पिलेली आहेत, तर अभिमान त्यांनी हातापायांच्या बोटात घातलेल्या अंगठ्यांच्या ठिकाणी कल्पिलेला आहे. अंगठी ज्याप्रमाणे बोटामध्ये घट्ट बसते त्याप्रमाणे अहंकार जीवाच्या ठिकाणी घट्ट बसलेला आहे, वेढून बसलेला आहे, हे यातून सूचित होते. स्थावर जंगमात्मक असं एकुलतं एक बालक मायेने जन्मास घातलेलं आहे. या बालकासाठी ज्ञानदेवानी अविचारित सुंदर असं विशेषण वापरलेलं आहे. विचार किंवा विवेक करत नाही तोपर्यंतच सुंदर दिसणारं असं हे बालक आहे. ज्यावेळी जीव विवेक करतो, त्याला आत्मज्ञानाची जागृती येते, त्यावेळी सर्व संसारच दृष्टीपुढून नाहीसा होतो. त्यामुळे हे बालक फक्त अविवेक असेल तोवरच भासत असतं. अविवेक असतो तोपर्यंत मात्र या सृष्टीची जादूगिरी चालत असते. असं हे एकुलतं एकच बालक तिनं जन्मास घातलेलं आहे, पण या बालकामुळं तिला थोरपणा प्राप्त झालेला आहे. हेच रूपक पुढे चालवून त्यांनी उत्पत्ती, स्थिती व प्रलयाची कल्पना पण मांडलेली आहे. या बालकाला प्रातःकाळ हा ब्रह्मा आहे, मध्यान्ह काळ हा विष्णू आहे आणि सायंकाळ म्हणजे भगवान शंकर आहे. दिवसभर हे बालक खेळ खेळत असतं. खेळून दमलं की महाप्रलयाच्या शय्येवर पहुडतं व कल्पाचा उदय झाला की जागं होतं. ते पुन्हा अन्यथा ज्ञानाची दृष्टी उघडल्यावर, म्हणजे आपली परमात्मा रूपता विसरल्यावर. अशा प्रकारे हे बालक मिथ्या दृष्टीच्या घरात एक एक युगाचं पाऊल मोठ्या कौतुकानं टाकत असतं. मिथ्या दृष्टी शब्दातून ज्ञानदेवाने सृष्टीचं अस्तित्व मिथ्या आहे याकडे संकेत केलेला आहे. संकल्प हा या बालकाचा आवडता मित्र आहे आणि अहंकार हा खेळगडी तर सतत सोबत करतो. म्हणजे सृष्टी ही केवळ संकल्पामुळेच निर्माण झालेली आहे आणि अहंकार सृष्टीला धरून ठेवणारा आहे, म्हणून तो संकल्पाचा मित्र आहे. अशा या जगत बालकाचा अंत केवळ एका आत्मज्ञानानंच होतो. एकूण हे विश्व मायेने रचलेलं आहे व ते रचण्यास तिला परमात्म्याची सत्ता सहाय्यभूत होते. सृष्टी ही अशी अनेक भेदाने युक्त अशी दिसते, पण अर्जुनाने अशी भेदबुद्धी बाळगू नये असा उपदेश ज्ञानदेवांचे भगवंत पुढे अर्जुनाला करणार आहेत.